नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भक्ती आणि आनंदाच्या वातावरणात कोयनानगर येथे Sant Nirankari Satsang सोहळा संपन्न. विद्यमान सद्गुरू सदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपा आशीर्वादाने रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोयनानगर येथे भव्य सत्संग निरंकारी सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. मुंबई येथील आदरणीय ज्ञानप्रचारक Anil Shinde यांनी या सोहळ्याला विशेष उपस्थिती लावून उपस्थितांना मार्गदर्शन केले. करमणूक केंद्र कोयनानगर येथे सायंकाळी सात ते नऊ या वेळेत हा उपक्रम संपन्न झाला. स्थानिक भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सत्संगाचा लाभ घेतला. मानवता आणि प्रेमाचा संदेश देणाऱ्या या सोहळ्याने संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. कोयना विभागातील या आध्यात्मिक सोहळ्याचा यशस्वीतेसाठी अनेक सेवाधारकांनी परिश्रम घेतले. अशाच नवनवीन घडामोडीसाठी आणि बातम्यांसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra News.